या क्षणाला आपण थेट दृश्य पाहतो आहोत. विधानभवन परिसरामध्ये अंथरलेल्या रेड कार्पेटवर विश्वविजेती टीमचे खेळाडू दाखल झालेले आहेत. ढोल ताशांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. विश्वविजेते विधानभवन परिसरातल्या रेड कार्पेटवरून थेट आता आतल्या सेंट्रल हॉल परिसराकडे रवाना होतील. पहिल्यांदाच अशा प्रकारे विश्वविजेती टीम जी आहे ती विधानभवन परिसरामध्ये दाखल झालेली आहे. सेंट्रल हॉल परिसरामध्ये त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे, त्यांचा सत्कार केला जाणार आहे. आणि अगदी काही क्षणांपूर्वी आपण पाहिलेलं होतं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी देखील या चारही खेळाडूंचा, मुंबईतील चारही खेळाडूंचा सत्कार पार पडलेला होता. यात रोहित शर्मा, सूर्यकुमार, यशस्वी, शिवम दुबेचा सत्कार पार पडलेला आहे. आणि हे चारही खेळाडू आता विधिमंडळ परिसरातल्या रेड कार्पेट वरून थेटपणे विधिमंडळ परिसरात असलेल्या सेंट्रल हॉलमध्ये दाखल होतील. सेंट्रल हॉल परिसरामध्ये खेळाडूंचा होणारा सत्कार हा अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा करण्यात आलेला आहे. ज्यावेळेला ही विश्वविजेती टीम रेड कार्पेटवरून जात होती, मोठी आतषबाजी त्यांच्यावरती करण्यात आलेली होती आणि आनंदाने त्यांचे चेहरे अक्षरशः आनंदून गेल्याचं आपण यावेळेला पाहतोय. तर विधिमंडळ परिसरामध्ये दाखल झालेली आहे टीम इंडियाचे हे सर्व शिलेदार. विश्वविजेत्यांचा जबरदस्त असा स्वागत सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. मुंबईतले चारही खेळाडू विधिमंडळ परिसरातल्या सेंट्रल हॉलकडे दाखल होतानाचे आपण दृश्य खास ABP माझावर यावेळी पाहतोय. तर विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये जाऊन विधानसभा